अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये उद्या आहे होळी, तर आपल्याला होळीच्या दिवशी सकाळी एक आपल्या उंबरठ्यावर दिवा लावायचा आहे. बघा, आपण कधी कधी असं होतं की खूप कष्ट करतो पण कष्टाला पाहिजे तेवढं फळ मिळत नाही. तुमचं एखादं दुकान आहे किंवा तुम्ही कोणताही बिझनेस करत आहात किंवा तुम्ही कोणतंही काम करत असाल, तुम्ही खूप मन लावून काम करतात, खूप कष्ट करतात, प्रामाणिकपणे तुम्ही ते काम करत आहात, पण तुमच्या कष्टाला पाहिजे तसा मोबदला मिळत नाही. किंवा एखाद्या ठिकाणी तुम्ही खूप काम करत आहात पण तुम्हाला पाहिजे तसं तुमच्या कष्टाला किंमत कोणी देत नाही, तुमच्या कष्टाला फळ तुम्ही कोणी देत नाही, तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आपल्या घरातल्या आर्थिक अडचणी संपण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, होळीच्या दिवशी करता येणारे अनेक सेवा उपाय आहेत आणि होळीच्या दिवशी आपण होळी का करायची असते की आपल्यामधली जी काही नकारात्मकता आहे त्याची आपल्याला होळी करायची असते. आपल्यामधले जे काही वाईट गुण असतील किंवा आपल्याला कोणाची वाईट नजर लागलेली असेल, आपल्या घराला कोणाची वाईट नजर लागलेली असेल, कोणी करणी बाधा केलेली असेल किंवा कोणतीही वाईट गोष्ट आहे ती त्याची आपल्याला होळी करायची असते. म्हणून होळी हा सण असतो. आपल्या आयुष्यातल्या ज्या काही नकारात्मक गोष्टी आहेत त्या आपल्याला सगळ्या संपवायच्या असतात. म्हणून या दिवशी खूप काही प्रभावी सेवा आणि उपाय आपण करू शकतो आणि खरंच त्याचे परिणामसुद्धा त्याच पटीने चांगले दिसून येतात जर आपण पूर्ण मनापासून पूर्ण श्रद्धेने हे उपाय केले तर. आता बघा, आपल्या घरातल्या आर्थिक टंचाईसाठी, दारिद्र्य पूर्णपणे निघून जाण्यासाठी, अलक्ष्मीचा नाश होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अतिशय साधा सोपा उपाय आहे. बऱ्याच स्त्रिया करतात, तुम्ही सुद्धा या दिवशी करून बघा. जे कोणी करत नाही त्यांनी नक्कीच करून बघा. काय करायचं आहे, उद्या होळी, तुम्हाला उद्या सकाळी 8-9 वाजता सकाळी सकाळी तुम्ही हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. सकाळी सकाळी 8-9 वाजता काय करायचं, तुम्ही कणकेचा दिवा घ्या किंवा पंती घ्या. तुम्हाला कणकेचा दिवा बनवणं शक्य नसेल तर पंती घ्या. तर तुम्हाला पंतीला किंवा कणकेच्या दिव्यामध्ये तुम्हाला द्विमुखी दिवा लावायचा आहे. आता द्विमुखी दिवा लावायचा म्हणजे कसा, तर बघा, तुम्हाला सरळ वात करायची आहे. खूप मोठी वात करायची, म्हणजे खूप मोठी म्हणजे तुम्हाला जी काही तुम्ही वात त्याच्यामध्ये टाकणार आहात पंतीमध्ये किंवा त्या कणकेच्या दिव्यामध्ये, ती दोन म्हणजे तुम्ही वात टाकणार तर ती तुम्हाला त्या दोन्ही टोकाला तुम्हाला तो दिवा पेटवायचा असतो. म्हणजे सुरुवातीला पण आणि शेवटच्या पण टोकाला तुम्हाला तो दिवा पेटवायचा असतो. दोन्ही बाजूने तो दिवा तुम्हाला पेटवायचा असतो. तर अशा पण तुम्हाला तो दिवा लावायचा आहे. त्याला द्विमुखी दिवा लावणं असं म्हणतात. फक्त लक्षात घ्या, की जेव्हा तुम्ही द्विमुखी दिवा लावणार त्याच्या जे काही तोंड आहेत वातींचे ते उत्तर दक्षिण आले नाही पाहिजे, ते तुम्हाला पूर्व आणि पश्चिम ठेवायचे आहेत. अशा पण तुम्हाला दिवा लावायचा आहे. आणि उंबरठ्यावर दिवा लावताना कधी पण तुम्ही जर आता समजा घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्ही पडत आहात, तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर पडताना तुमची डावी बाजू आणि घरात प्रवेश करताना तुमची उजवी बाजू येते, त्या बाजूला तुम्हाला दिवा लावायचा असतो. लक्षात आलं? तुम्हाला लक्षात आलं असेल. तुम्ही जेव्हा घराच्या बाहेर पडतात ती तुमची डावी बाजू आणि घराच्या आतमध्ये प्रवेश करताना तुमची येणारी उजव्या बाजूला तुम्हाला दिवा लावायचा असतो. तर दिवा तुम्हाला द्विमुखी लावायचा आहे. त्यात तुम्ही कोणतंही तेल वापरा, तिळाचं वापरा, मोहरीचं वापरा, तुमच्या घरामध्ये जे काही असेल स्वयंपाकघरात ते तुम्ही वापरा. आणि त्यामुळे तुम्हाला 11 उडीद टाकायचे आहेत. 11 काळे उडीद जे असतात ते तुम्हाला त्यामध्ये टाकायचे आहे. आणि तो दिवा पेटवल्यानंतर तुम्हाला मनोमन प्रार्थना करायची आहे की आमच्या घरातल्या ज्या काही अलक्ष्मी आहे त्याचा नाश होऊ दे, आमचं दारिद्र्य समूळ नष्ट होऊ दे, ज्या काही आर्थिक टंचाई आमचे सुरू आहे, जे काही आर्थिक प्रॉब्लेम्स आहेत ते दूर होऊ देत, आमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदू दे. बघा, आपल्याला लक्ष्मी प्राप्त होते पण ती स्थिर राहणं खूप महत्त्वाचं आहे. आणि ती स्थिर राहण्यासाठी आपण जेव्हा अशा पूर्ण मनापासून काही सेवा आणि उपाय करतो तेव्हा त्या सेवेचं फळ आपल्याला मिळत असतं आणि आपल्या घरातली लक्ष्मीसुद्धा स्थिर राहत असते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरातली लक्ष्मी कधी स्थिर राहते तर आपल्या घरातली लक्ष्मी म्हणजे जी आपल्या घरातली लक्ष्मी असते म्हणजे स्त्री, ती जेव्हा खुश असते ना तेव्हा आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते. पण जर तुम्ही अनादर केला, तिला वाईट साईड बोलत असाल तर तुमच्या घरामध्ये कधीच अखंड लक्ष्मी नांदणार नाही. तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी तेव्हाच नांदेल जेव्हा तुमच्या घरची स्त्री ही सुखी आहे, ती खळखळून हसत आहे, तेव्हा तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते. आणि त्याचबरोबर तुम्ही जेव्हा असे सेवा उपाय करतात तेव्हा त्या सेवेचा आणि उपायांचा त्या पटीने तुम्हाला लाभ मिळत असतो. म्हणून या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला पाळायच्या असतात. तर तुम्हाला अशा पण दिवा लावायचा आहे. दिवा तुम्हाला सकाळी सकाळी लावायचा आहे, अगदी 11-12 करू नका. सकाळी सकाळी 8-9 वाजेपर्यंत तुम्हाला असं दिवा लावायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला संपूर्ण दिवसभर ठेवायचा आहे. आता जर तो दिवा हवेने विझला तर तुम्ही तो पुन्हा पेटवून देऊ शकता. जर पुन्हा पुन्हा विझत असेल तर तो दिवा तसाच राहू द्या बाहेर. संध्याकाळी जिथे कुठे तुमच्या जवळपास होळी पेटेल त्या होळीच्या अग्नीमध्ये तुम्हाला तो दिवा तसाच उचलायचा आहे. तसाच तो दिवा उचलायचा, पंती असेल, कणकेचा दिवा असेल, तो तसाच उचलायचा आणि त्या होळीच्या अग्नीमध्ये तुम्हाला टाकायचा आहे. आणि मनोमन होळी मातेला प्रार्थना करायची आहे की आमच्या घरातलं जे काही दारिद्र्य आहे, जे काही अलक्ष्मी आहे तिचा नाश होऊ दे, आमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदू दे, लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग आमचे मोकळे होऊ देत आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहू दे, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि अशापर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर चला, तुम्हाला ही माहिती समजलीच असेल, जर नसेल समजली, काही डाऊट असेल तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर चला, झालेली सेवा मी स्वयंमाचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.